आत्ता आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील आडाचीवाडी या गावामध्ये आपण माझ्या पाठीमागं बघू शकता की इथं स्मशानभूमीत अभ्यासिका चालवली जाते. तर नक्की याच्या मागचं कारण काय, याच्या मागचा उद्देश काय किंवा ही संकल्पना आडाचीवाडी गावकऱ्यांना कशी काय सुचली, आपण डायरेक्ट गावकऱ्यांनाच विचारूयात याच्याबद्दल. तर तुम्हाला याच्या म्हणजे स्मशानभूमीमध्ये अभ्यासिका घ्यावी अशी संकल्पना कशी काय सुचली?
आमच्या आडाचीवाडी गावाने ग्राम समृद्धी पंचायत राज याच्यामध्ये सहभाग घेतलेला असल्यामुळे आणि प्रत्येक रविवारी आम्ही ग्राम स्वच्छता अभियान राबवतो. अभियान राबवल्यानंतर त्या ठिकाणी सर्व गावकरी एकत्र बसून मिटिंग घेतात आणि त्या मिटिंगमध्ये एक असा प्रश्न उपस्थित झाला की आपण गावाचा विकास भरपूर केलेला आहे, प्रत्येक गोष्ट गावामध्ये आज अवेलेबल आहे, परंतु आम्हाला जे बाहेरचे नागरिक भेटायला येतात किंवा जे गावाची पाहणी करायला येतात त्यांनी विचारलं की तुमच्या गावाचा विकास झाला पण शैक्षणिक दृष्टीकोनातून तुम्ही काय केलं? तर थोडंसं ती एक संकल्पना आमच्याच ग्रामस्थांनी उपस्थित केली की काय नाही, एवढं जर आपलं स्मशानभूमीचं काम चांगलं झालेलं आहे तर त्या स्मशानभूमीमध्ये एवढा उजेड असतो किंवा जे पुरोगामीमध्ये जे स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी लोक घाबरत होते आणि आज कसं आहे, आजच्या युगामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्राला एक वेगळं महत्त्व आहे. स्मशानभूमीमध्ये लोकांच्या पुढे एक असा वेगळी संकल्पना होती की फक्त तिथं मेलेल्या माणसांना जाळलं जातं आणि ती संकल्पना कुठेतरी मोडीत काढण्यासाठी आज जर एवढं सुसज्ज अशी भारतातील मला वाटतं एकमेव स्मशानभूमी अशी आहे की त्या ठिकाणी सुसज्ज असं एक प्रसन्न वातावरण आम्ही गावच्या दृष्टीकोनातून केलेलं आहे. म्हणून आमच्या ग्रामस्थांनी सुचवल्याप्रमाणे की या ठिकाणी आपण अभ्यासिका करूया.
मग स्मशानभूमीतच अभ्यासिका घेण्याचं कारण काय किंवा असं?
पहिली गोष्ट म्हणजे आमचा हा जो ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागामध्ये एकदम लहानशी छोटी छोटी घरं आहेत आणि गावाच्या ह्याच्यामध्ये जर बघितलं स्मशानभूमी गावाच्या बाहेर आहे आणि गावामध्ये शेजारी टीव्हीचा आवाज असतो किंवा गावामध्ये कलबाला चालू असतो, त्या दृष्टिकोनातून मुलांच्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित होत नाही. म्हणून ही गावामधून संकल्पना आली की काही नाही, स्मशानभूमी जर मध्ये नेलं तर तिथं एकदम शांतता असते आणि मुलांना एक धैर्य वाढावं की त्या साईडला गेल्यानंतर भीती जी असते मनामध्ये ती भीतीसुद्धा निघून जाईल. ही संकल्पना मूळ म्हणजे मनामध्ये घेऊन आम्ही तो एक गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या इथून जे दोन रिटायर्ड शिक्षक आहेत त्यांनी एक जबाबदारी घेतली की काय नाही, आम्ही विद्यादानाचं काम या ठिकाणी पूर्ववत चालू करूया.
ओके, मग तुम्ही आता काय या अभ्यासिकेला नाव वगैरे काही दिलं आहे का असं?
अभ्यासिकेला नाव पण आम्ही सुचवलेलं आहे, कारण आज सावित्रीबाई फुलेंनी जी मुलींची पहिली शाळा काढली आणि त्या शाळेमधून आज समान हक्काप्रमाणे मुली त्या पद्धतीत शिकल्या, म्हणून आम्ही या अभ्यासिकेला क्रांतीवीर सावित्रीबाई फुले अभ्यासिका हे नाव आम्ही सर्वानुमते ठरवलेलं आहे.
ठीक आहे, आत कट कर.